नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. तर आज आपण बनवणार आहोत पळसाच्या पानापासून पात्रवाळी आणि द्रोण. पूर्वी लग्नामध्ये देखील पळसाच्या पानापासून पत्रवाळ्या बनवल्या जायच्या. तर किती कष्ट घ्यायला लागायचे याचा विचार मला एकच पत्रावळी बनवताना आला होता, कारण डिफिकल्ट वाटत होता आणि मी फर्स्ट टाईम बनवले एवढी. जर कशी वाटली हे नक्की सांगा आणि जर बिघडली असेल तर बरोबर पद्धत कशी आहे तेही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आईने पळसाचे पानं आणले होते कुरडया म्हणजे पळीपाप्या घालण्यासाठी, मग त्यातून उरले होते काही, तर मग मी ते चांगले निवडून घेतले. काही काही पानं एवढे मोठे होते ना की अगदी <clears throat> plate, मोठी प्लेट असते ना त्याच्या आकाराचे. मी इकडे निवडून पानं घेतले छोटे छोटे आणि काड्या घेतल्या. आपल्याला काड्या अशा घ्यायच्यात की आपण जेव्हा त्यामध्ये ॲड करू म्हणजे घुसू त्या पानामध्ये तेव्हा त्या मोडल्या नाही पाहिजे. तर तशा मी काड्या घेतल्या होत्या बारीक बारीक आणि एक एक करून मी ते पान जोडत गेले. तुम्ही पुढची प्रोसेस बघाच. तर व्हिडिओला सुरुवात करूया.
इथे आपले सहा पानं अटॅच करून झालेत. आता बाजूने आपल्याला अजून पानं लावायची आहेत. तर बघू शकता किती छान आणि गोल अशी पात्रवाळी तयार झाली आहे आणि त्यासोबत द्रोण पण बनवला होता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, have a nice.